सरकारच्या एका जीआरवरून महाराष्ट्रात सध्या पुरता गोंधळ उडाल्याची स्थिती आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रात उमटतायत. सरकार वारंवार जीआरमुळे कोणावरही अन्याय होणार नसल्याचं सांगतंय, पण तरीही ओबीसी नेत्यांचं मात्र समाधान होत नाहीये. त्यावर रस्त्यावरची लढाई आता कोर्टात जाऊन पोहोचली आणि त्यात हैदराबाद गॅझेटमुळे या वादात बंजारा समाजाने सुद्धा आपल्या एका मागणीसह उडी घेतली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला आरक्षणाचा गुंता आणखी वाढत चाललाय. यावरून आता राज्य जातीय अराजकतेच्या उंबरठ्यावर जातं की काय अशी भीती निर्माण झाली आहे.
2 सप्टेंबर 2025 मुंबईतल्या आझाद मैदानावर विजयाचा गुलाल उधळला. हा गुलाल होता मराठ्यांच्या विजयाचा, मराठ्यांच्या ओबीसी प्रमाणपत्रासाठी हैदराबाद गॅझेट लागू केल्याचा. सरकारनं काढलेल्या एका जीआरनं या आंदोलनाची सांगता झाली. पण आठवड्याभरातच याच जीआरनं सरकारसाठी ढीगभर समस्यांचा पेटाराच उघडलाय. आधी सरकारमधले मंत्री जीआरच्या विरोधात गेले, मग जीआरला हायकोर्टात चॅलेंज केलं. ज्या जीआरनं मराठ्यांना ओबीसीत घातलं त्याच जीआरनं आम्हाला एसटी प्रवर्गात घाला असं म्हणत बंजारा समाज रस्त्यावर उतरला. ओबीसींचं आरक्षण घेतलं असं म्हणत एका बांधवानं आत्महत्या केली आहे आणि या सगळ्या प्रकरणाला राजकीय वळण लागलंय.
कुळ या शब्दाची कोणतीही स्पष्ट व्याख्या नाही, त्यामुळे गोंधळ वाढणार. केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयावर अशा प्रक्रियेचा अवलंब करणे धोकादायक आहे आणि म्हणून त्या सगळ्याचा विचार करून 2/9/25चा निर्णय जो आहे त्याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. हे पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे.
सरकारने जो जीआर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जीआर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जीआर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जीआर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो.
सरकारच्या निर्णयामुळे सगळे मराठा ओबीसीत येतील अशी भीती ओबीसींना आहे. शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणाचं कारण देत ओबीसींचं राजकीय आरक्षण घेतील असा ओबीसींचा आरोप आहे.
संख्येनं प्रचंड असलेल्या मराठ्यांमुळं गावखेड्यात ओबीसी पुन्हा मागे जातील अशीही चिंता ओबीसींना आहे. याच चिंतेतून लातूरमधल्या एका ओबीसी तरुणानं टोकाचं पाऊल उचललंय आणि आत्महत्या केली.
ते सारखं म्हणायचं, आई आता आपण कसं करावं, आता आपलं ते OBC आरक्षण गेलंय, मग आपलं कसं होईल, ह्या लेकराला मी कसं लिहिणं शिकू, मी काय करू. मी म्हणलं बाबा करू कसं बी आपण करू, दोघं जण मंजुरी करू, कसं बी लिहिणं शिकू. नाही बाबा मंजुरीने होत नाही, आरक्षण असतं तर आपल्याला काही हे सहाय्य झालं असतं, आता मी काय करू. सदा म्हणायचा कुठं बी आरक्षण आलं की म्हणायचा.
विजय वडेट्टीवारांनी सरकारच्या जीआरला या आत्महत्येसाठी जबाबदार धरलंय.
हा जीआर काढून सरकारने ओबीसीवर अन्याय केलाय. सरसकट ओबीसी मध्ये इतरांना समावेश करून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारची भूमिका ही सरकार घेऊन दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे. हा आमच्या या तरुणाचं बलिदान म्हणजेच किंवा ही आत्महत्या याला जबाबदारच मुळात सरकार आहे.
तिकडं बंजारा समाजानं सुद्धा हैदराबाद गॅझेटचा वापर करून आम्हाला ST प्रवर्गात आरक्षणाची मागणी केली आहे. यावर बंजारा समाज आक्रमक झालाय आणि सरकारमध्ये असलेल्या धनंजय मुंडेंनीही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित बंजारा समाजाच्या मागणीला पाठिंबाही दिलाय. यावरून ST प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागला तर आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल असं म्हणत नरहरी झिरवाळ यांनी बंजारा समाजाच्या मागणीला विरोध केलाय.
सामाजिक एकमेकाविषयीचा जो काही हे गैरसमज होतो तो तसा खूपच वाईट, कारण त्याचा निर्णय हा काही शासन म्हणून शासनाच्या अधीन नाही, शेवटी काही झालं तरी त्याला संविधानाचा आधार घेतल्याशिवाय तर होणार नाही. आणि म्हणून जो बंजारा समाजाच्या संदर्भातला सांगितलं जातं त्या बाबतीत तरी मी आता महाराष्ट्रभरातून आपण एका गप्प बसायचं, आपण एका गप्प बसायचं, मला आदिवासी म्हणून सांगितलं जातं. त्यावेळेला मी तेच सांगतो की बाबा आपल्याला जर संविधानानं त्या पद्धतीनं जी सूची ठरवून दिलेली आहे त्याच्यात बंजारा समाजाचा संबंध नाही, तर आपल्याला घाबरण्याचा काही संबंधही नाही. आणि जशी जशी वेळ येईल तशी आपण कायदेशीर त्याला उत्तरं देऊ.
या सगळ्या गोष्टींमुळे आरक्षणाचा गुंता वाढत चाललाय. एकीकडे मराठा समाजातून जीआरबद्दल व्यक्त होणारा अविश्वास, जीआरवरून ओबीसींची प्रचंड नाराजी, सरकारमधल्याच नेत्यांची सरकारविरोधात उघड उघड भूमिका आणि वेगवेगळ्या समुदायांची आरक्षणासाठी होणारी आंदोलनं, या सगळ्या कात्रीत सरकारची चांगलीच अडचण होतीये. जीआरच्या निमित्तानं एक आंदोलन तर थोपवलंय, पण त्यानंतर आव्हानांची जी मालिका उभी राहिली आहे ती कशी थोपवणार हा प्रश्न आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.